नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालील एकोणपन्नास क्विंटल जास्तीत दर पाच हजार सहाशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी अवकालेली पंचवीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी अवकालेली तीनशे तीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वडूज या ठिकाणी अवकालेली पाच क्विंटल जास्तीत दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती पातूर या ठिकाणी अवकालेली पाच क्विंटल.